माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शहाजीराव तथा बाबाराजे देशमुख यांचा 27 डिसेंबर रोजी होणार भाजपात जाहीर पक्षप्रवेश. नातेपुते नगरीचे भाग्यविधाते ज्येष्ठ नेते, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी व असंख्य कार्यकर्त्यांसह शहाजीराव माधोजीराव तथा बाबाराजे देशमुख, जलसंधारण व वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, ग्रामीण विकास पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आरोग्यदूत माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश सोहळा शनिवार दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता इंटरनॅशनल स्कूल नातेपुते या ठिकाणी होणार आहे. तर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आले आहे.